Hello everyone, welcome back to the channel. तर आज आहे आमच्या रिषभचं बोरनहान. तर ही आम्ही केलेली आहे तयारी. तयारी दाखवते. ही अशा पद्धतीने रिषभची तयारी केलेली आहे. आणि हे सगळे आता ह्या सगळ्यांची तुमची ऑलमोस्ट ओळख झालेलीच आहे. ह्या सगळ्या आलेल्या आहेत. ही आहे रुही. अजून काही जण यायचे राहिलेले आहेत. हे सगळे रिषभचे फ्रेंड्स. हाय करा रे सगळे. आणि हा तू कोण आहेस? रिषभ.
अनेक संकट आहेत, त्याच्यातून सुद्धा आपल्याला
संसारात चढ उतार करूनच जावं लागते माणसाला, कितीही असो. ह्याच्यात जर का प्रत्येक पिढीला बदलतंय.
बस पिढीला 12-12 वर्ष एकदाच आहे.
हसायला लयच हसायला, लयच हसायला.
हे आता घेतलेले साबण.
आता सगळेच आलेले आहेत. आता आपण प्रोग्रामला सुरुवात करू. ह्या बघा, ह्या फडकाकू राहिलेल्या होत्या. फडकाकू आल्या, कलवडताई आल्यात आणि इकडे देशपांडे काकू आलेले आहेत. इकडे पण हाय करा. हा, असं करायला देशपांडे काकू. तर आता आपण प्रोग्रामला सुरुवात करूया.
दुसरी खुर्ची आहे का त्यांना?
इकडे या, इथं बसा. नाही नाही, राहू दे.
सुहास दादा इकडे नाही आपल्यापाशी. तिथं बस बाई बाळा, बस.
जाऊ दोघं पण तिथं बसा, मांडी घालून सगळ्यांसोबत. व्हिडिओ
दोघं एक वेगळे बसा तिथं. चल स्वामी नाही बस तिथं.
तिकडे.
देशपांडे बाबा, मला खूप वास येऊ लागला तुमच्या गजऱ्याचा.
अहो, काल घातलं तर कोणी म्हणलं. म्हणून आज घातला.
मग आज आला सोबत.
कालचा आज आला.
काल सगळ्यांनी घातले होते हो, त्याच्यामुळे तेवढं काही कोणाला वाटलं हा.
थांबा.
पण छान
कुठं चाललं? बर.
हिच्याकडे तक्षशिला आहे. त्यांनी आता आम्ही संक्रांतीला घेतल्या का ती घेतल्या त्यांनी. हा कलर आहे की नाही?
ते कलर पण आणल्यानंतर कलर
कसा कलर नव्हता माझ्याकडे.
हॅलो,
सगळ्यापेक्षा वेगळं मला.
वाटतंय
तुमचं माझं वेगळं.
सगळ्यांची.
तुम्ही मीच वेगळं.
लय हुशार आहे.
बसून वाळा. फोटो छान येते. हा, खाली बसा.
आता लगेच बसतात फडकाव.
त्यांना अवघड व्हायले बसायला ग. बसायला.
साडी अवघड लागली.
नव्हता गेला, पप्पांना बसवलं बाहेर.
हे तर थोडे हालच ना. हे असला एक फुटला योगा करताना मग पुन्हा काल जरा हळूच केला, हालच ना. हे मी
काय म्हणता? चॉकलेट मधात टाकलं जास्त, वरून झाकले ते त्याला दिसलं की लगेच काय.
मोबाईल होता ना, मोबाईल होता तिथे.
नाही नाही, मधात टाकल्यात.
जेलीचे नाहीत का भेटत पॉकेट मोठे मोठे?
नाही, मधात टाकल्या जास्त. ते बघाच खाल्ली का हो? सगळ्याच चॉकलेट संपवते. हा, आता उभा घ्या म्हणा, उभा घ्या. सगळ्यांनी गोळा करा, सगळ्यांनी गोळा करा.
अरे दुरूला द्या, दुरूला द्या रे, दुरूला राहिला.
झालं, आता डोळ्यात गेलं.
थांबाय थांबा, आपण घेऊ आहोत.
हे चॉकलेट घ्या, सगळ्यांना द्या.
जाऊ नको बाहेर, इकडे येता.
चिन्मय त्याचं नाव आहे की नाही?
बघा आता फडकाकू फार छान दिसायले. पहिले आलत्या गुंडाळून आपलं होय पडतंय.
मम्मीला सांगते. मी कुंकू लावून घेते अगोदर सगळ्यांना.
पहिलं आपल्या कसं असं करून आलत्या.
आता मी तसंच चालते रस्त्याने, मला आता रोडपर्यंत जायचंय ना, साडीने चालता येत नाही, कसं चालायचेच नाही.
मग काय नाही.
काल बी मी तसंच चालले, काकू चालल्या तसं असं धरलं होतं विचारा हिला, असं धरलं होतं ना, अशी चलू लागली, चालताच येत नाही, काय करावं.
वानाचं पण टाकतो.
हो हो, चल लावलं का?
आले मग.
हे काय
ते वानाचं बी टाकू आज तरी.
वाणाच असं आहे का?
द्यायचं असते असते.
बर.
ह्याच्यात पण थोडस टाकते तो ते वाणाचं पडलं ते वर.
हा, ते देतात ना. काय त्याच्यात टाकलंय की मी त्याच्यात थोडं, ते बघा पडलं. हा, टाकले मी.
हा, आहे आहे.
म्हणजे आज किंक्रांत ना लेकरं किरकिर करत नाही म्हणे.
आज येते हो, देते. हा, बिस्किट कोणी सुद्धा घेतलं नाही बघा.
हो बघा, मी म्हणलं होतं का काकू तुम्हाला बिस्किट घेत नाही लेकरं.
घेतलं नाही तर नको.
चॉकलेट
क्रीमचे घेतात बघा.
नाही घेत हो, असे रिकामे का पडलेले बिस्किटच घेत नाही ते. लेकरं लई हे झाले म्हणून ह्यावेळेस
डॉगीला टाकू आपण.
मी बिस्किटच पाचच ठेवले होते मुद्दामून. तुम्हाला द्यायचं.
अरे कुणाची चप्पल आहे?